आढावा. जरांगे पाटील आजपासून मराठा संवाद दौऱ्यावर आहेत. तर भूम, वांगी, सावंगी तसंच सोलापूरमधील वैराग, मोहोळ आणि शेटफळ इथं आयोजित केलेल्या मराठा संवाद बैठकीमध्ये जरांगे पाटील उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी पुन्हा एकदा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जागेवर दावा केलाय. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा आम्ही वर्षानुवर्ष लढवत आहोत आणि त्यामुळे तर ही जागा भाजपला मिळावी असा आम्ही दावा केलाय आणि हा दावा वैयक्तिक नाहीये तर पक्षासाठी असल्याचं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलंय. ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांनी नारायण राणेंना टोला लगावलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायण राणेंनाच तिकीट मिळालं पाहिजे, म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार अडीच लाख मतांनी निवडून येईल असा टोला विनायक राऊत यांनी लगावलाय. तर जळगाव लोकसभेमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवारानं किमान डिपॉझिट वाचवून दाखवावं असं खुलं आव्हान मंत्री gulabrao patil यांनी केलंय. तर महाविकास आघाडीमध्ये जळगाव लोकसभेची जागा ठाकरे गटाला सुटली आहे आणि त्यावर मंत्री gulabrao patil यांचं ठाकरे गटाला हे आव्हान आहे. anil parab यांनी आंगणेवाडीला जाऊन भराडी देवीचं दर्शन घेतलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये देवीचं दान पदरात पडू देत असं साकडं अनिल परबांनी घातलंय. तर आता लोकसभे भाजपाची लोकसभेची इतर राज्यातील यादी जाहीर झाली आहे, मात्र महाराष्ट्रातील यादी उशिरा जाहीर होईल, कारण महाविकास आघाडीची जागा वाटप झाल्यानंतरच भाजपकडून उमेदवारी जाहीर होईल असं आमदार राम शिंदेंनी म्हटलंय. लोकसभेच्या जागा वाटपाची चर्चा सध्या सगळ्याच पक्षांमध्ये सुरू आहे आणि अशातच आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षानं शिर्डी आणि सोलापूरच्या जागांवर दावा केलाय. आरपीआयचे मतदार खूप आहेत, त्यामुळे या दोन जागा आम्हाला मिळाव्यात अशी मागणी रामदास आठवलेंनी केली आहे. anandrao adsul नवनीत राणांच्या प्रचाराला येतील असं वक्तव्य रवी राणा यांनी केलं होतं आणि त्याला प्रत्युत्तर देताना एक वेळेस राजकारण सोडू पण राणांचा प्रचार करणार नाही असं वक्तव्य माजी खासदार anandrao adsul यांनी केलंय. बारामतीमधल्या गोविंद बागेत sharad पवारांच्या भेटीला कार्यकर्त्यांनी गर्दी केली असून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी sharad pawar देखील सकाळपासूनच कामाला लागल्याचं पाहायला मिळालं. दापोलीमध्ये शिंदे गटाला ठाकरे गटानं धक्का दिलाय. शेकडो कार्यकर्त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम आणि विक्रांत भास्कर जाधव यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलाय. शिवसेना अमरावती लोकसभेच्या जागेसाठी सक्रिय झाली. अमरावतीमध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झालाय आणि यावेळेस कार्यकर्त्यांच्या नेमणुका करा आणि कामाला लागा, अमरावतीची जागा आपल्यालाच सुटणार असा दावा अभिजित अडसूळ यांनी केलाय. त्यामुळे आता अमरावतीच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच होताना दिसतीये.
भुसावळमधील तालुका क्रीडा संकुलासाठी प्रशासनाची उदासीन भूमिका पाहायला मिळाली. वाढीव निधी मंजूर होऊन देखील क्रीडा संकुलाचं काम संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे आता अपूर्ण कामांमुळे शासनाचा कोट्यवधींचा निधी पाण्यात गेल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. गोंदिया जिल्ह्यामध्ये पाण्याची सध्याची स्थिती उत्तम असल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यामध्ये चोपन्न टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. प्रत्येक धरणात जवळपास पन्नास टक्क्यांहून अधिक पाणीसाठा असल्यानं कोणत्याही भागात पाणी टंचाई होणार नाही. मात्र तरीही नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात येत आहे. हिंगोलीमध्ये बहुतांश भागामध्ये विजांच्या कांद्याची लागवड केली जाते. ढगाळ वातावरणाचा फटका या बीजांच्या कांदा पिकाला बसलाय. ढगाळ वातावरणामुळे बुरशीजन्य व्हायरसचा प्रादुर्भाव या कांदा पिकावर झालाय. त्या व्हायरसमुळे पिकाची शेंड पिवळी पडतायत आणि वाढ देखील खुंटलेली आहे. वाशिमच्या मानोरा शहरामधील पाणीपुरवठा मागील पाच दिवसांपासून बंद आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं मानोरा नगरपंचायतीकडे चोपन्न लाख अठ्ठा चौऱ्याऐंशी हजारांची पाणीपट्टी थकीत असल्यानं पाणीपुरवठा खंडित केला. यावर तोडगा काढून दिलासा देण्याची मागणी मनोरामधील नागरिकांनी केली आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये थकीत वीज बिल न भरणाऱ्यांवर महावितरणानं कारवाई केली आहे. वाशिम जिल्ह्यामधील आठ हजार चारशे एकोणपन्नास ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झाला. त्यामध्ये दहा कोटी तेहतीस लाखांची वीज बिलं थकबाकी असल्यानं कारवाई करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यामधील दोन लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात प्रधानमंत्री किसान सन्मान आणि नमो महासन्मान योजनेचे एकशे चाळीस कोटी रुपये वर्ग झालेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून सहा हजार रुपये शेतकऱ्यांनी तात्पुरतं समाधान यावर व्यक्त केलंय. सांगलीमध्ये शासनाच्या पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाला सुरुवात झाली. तर या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर यावेळी सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणात महोत्सवामध्ये भाग घ्या असं आवाहन सुद्धा केलंय. राज्यासह देशामध्ये पुढील चोवीस तासात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. मुंबईसह विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. नवी मुंबई, पालघरसह ठाणे जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे जिल्ह्यातून काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा पंधरा आणि सोळा मार्च रोजी जाणार आहे. या यात्रेदरम्यान राहुल गांधी ठाणे शहरामध्ये सभा देखील घेणार आहेत. समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याच्या लोकार्पणाची तारीख अखेर ठरली आहे. येत्या चार मार्चला समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण इगतपुरी पथकर प्लाझा इथं होणार आहे. त्यामुळे आता नागपूर ते इगतपुरीपर्यंतचा समृद्धी महामार्ग खुला होणार आहे. मध्य रेल्वेवरील विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं पूर्ण करण्यासाठी आज मेगा ब्लॉक आहे. हार्बर मार्गावर मानखुर्द ते नेरूळ दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे.
मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून पुणे लोणावळा दरम्यान अभियांत्रिकी आणि दुरुस्तीच्या तांत्रिक कामांसाठी आज मेगा ब्लॉक घेण्यात आला. त्यामुळे काही गाड्या रद्द केलेल्या असून काही गाड्या विलंबानं धावणार आहेत. जळगाव महामार्गावरून गुटख्याची तस्करी करणाऱ्या दोन चारचाकी पालक पोलिसांनी पकडलेले आहेत. त्यांच्याकडून पंधरा लाखांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. गुटखा आणि कार असा सत्तावीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर आरोपींना अधिक तपासासाठी अजेंडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. शिर्डी रेल्वे स्टेशन कमानीजवळ पहाटेच्या सुमारास एका अज्ञातानं काळवीटाला धडक दिली आहे. या धडकेमध्ये काळवीट रक्तबंबाळ झालंय. भर रस्त्यात पडलेल्या काळवीटाला नागरिकांनी पाणी पाजत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. सोलापूरमध्ये एमडी मेफेड्रॉनची विक्री करणाऱ्या एका एक जणावर कारवाई करण्यात आली आहे. सोलापूर गुन्हे शाखेच्या पथकानं देगाव रोड येथून एका तरुणाला अटक केली असून सलीम रशीद शेख असं या तरुणाचं नाव आहे. राजुरा तालुक्यामधल्या सास्ती इथं दोन विद्यार्थ्यांचा नाल्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झालाय. गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या कंत्राटी कंपनीनं नाल्याच्या बाजूला माती टाकल्यानं तिथं पाणी जमा झालं. मातीच्या गाळाचा अंदाज न आल्यानं दोघांचा मृत्यू झाला. त्यामुळे स्थानिकांनी कंपनीकडून आर्थिक मदतीची मागणी सुद्धा केली आहे. गोंदियामध्ये कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालाय. दहावी आणि बारावीच्या परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत होतं. तर गोंदिया जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन आणि शिक्षण विभाग असमर्थ ठरलेला आहे. अनेक परीक्षा केंद्रांवर कॉपी पुरवल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल झालेत. कल्याण डोंबिवली पालिकेच्या हद्दीमधील बारावे येथील घनकचरा प्रकल्पातील कचऱ्याला भीषण आग लागली आहे. काही वेळातच आगीनं रौद्र रूप सुद्धा धारण केलं होतं. अग्निशमन दलाच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे. पुणे मनपाच्या हद्दीमध्ये नव्यानं समाविष्ट झालेल्या तेवीस गावांमध्ये पालिकेनं कोणत्याही सुविधा न देता तिपटीनं कर वसुली सुरू केली आहे. त्यामुळे आता नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. पालिकेच्या निषेधार्थ हद्दवाढ भागामध्ये गाव विकणं आहे आणि अशा आशयाचे फलक लावून निषेध नोंदवलाय. मिरज तालुक्यामधील कूपनलिका खोदाईच्या कामास विलंब होत असल्यानं महिला संतप्त झाल्यात. पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्यानं त्रस्त महिलांनी सरपंचांच्या खुर्चीला जोडे मारो आंदोलन करत ग्रामपंचायतीला टाळं ठोकलंय. तर पाण्याच्या शोधात असलेल्या बिबट्याची मान हंड्यात अडकल्याचा प्रकार साक्री तालुक्यामधील जयरामनगर इथं घडलाय आणि पशुसंवर्धन विभाग आणि वन विभागाच्या मदतीनं बिबट्याची सुटका करण्यात आली असून वन्य क्षेत्रामध्ये पाणवठे आटले असल्यानं पाण्यासाठी प्राण्यांना भटकंती करावी लागतीये. वसंत ऋतूला आता सुरुवात होताच सर्वत्र पळस फुलायला लागल्याचं पाहायला मिळतं. जिल्ह्यात सगळीकडेच पळसाच्या झाडांवर केशरी रंगांची फुलं बहरलेली दिसतात. त्यामुळे येता जाता ही फुलं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत.
संत गजानन महाराजांचा आज एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन आहे. त्यानिमित्तानं गजानन महाराजांच्या दर्शनासाठी राज्यभरामधून हजारोंच्या संख्येनं भाविक शेगावात दाखलही झालेत. राज्यभरातून सातशेहून अधिक दिंड्या शेगावात दाखल झाल्यात. तर संत गजानन महाराजांचा आज प्रकट दिन असून त्यानिमित्तानं वाशिम शहरातून पालखीची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली आणि या पालखी सोहळ्यामध्ये जिल्ह्यामधील विविध पन्नास दिंड्यांनी सहभाग घेतला. टाळ मृदुंगाच्या तालावर भाविक तल्लीन झाले होते. चंद्रपुरामध्ये ताडोबा महोत्सवाच्या निमित्तानं अनोखा विश्वविक्रम करण्यात आला. रामबाग वनवसाहत मैदानावर वनविभागाच्या वतीनं तेवीस देशी प्रजातीच्या पासष्ट हजार सातशे चोवीस कुंड्यांतील रोपट्यांच्या साहाय्यानं भारत माता की जय अशी अक्षरं साकारण्यात आली आहेत. आणि या बातम्यांचं बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततो. इतरही बातम्या पाहणार आहोत, तेव्हा पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.